सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा वाळू माफियांना दणका अवैध वाळू वाळू वाहतूक करणाऱ्या अटक तब्बल सात लाख जप्त मसवड भागातील नदीपात्रात चोरटी वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समजल्यानंतर मानगंगा नदीपात्रात एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाच्या ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलं सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरता मसवड शिरताव पुळकोटी अशा बाजूला जात असताना शिरताव ते पुळकोटी जाणाऱ्या रोडवर बनगरवाडी गावच्या पुलाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्यानं त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली त्यामुळे या अनुषंगानं मसवड पोलीस ठाण्यात सूरज महादेव बोरवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर ट्रॉली वाळू असा सात लाख ते हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अक्षय सोनवणे पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे नवनाथ शिरकुळे सतीश जाधव अनिल वाघमोडे संतोष काळे योगेश सूर्यंशी भास्कर गोडसे राहुल थोरात विनोद सपकाळ यांनी केलेली आहे आपला आवाज न्यूज संदीप जठार गोंदवले